शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव न्यूज चॅनल PG news Marathi. Shri Ganesh Sambhaji Lagad यांची श्रीगोंदा तालुका पूर्व मंडल सरचिटणीसपदी नियुक्ती. भारतीय जनता पार्टी श्रीगोंदा तालुका पूर्व मंडल सरचिटणीसपदी माननीय गणेश संभाजी लगड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. देशाचे नेते माननीय राष्ट्रीय अध्यक्ष खासदार JP Nadda, माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण व आमदार माननीय श्री विक्रम बबनराव पाचपुते यांच्या मार्गदर्शनानुसार भारतीय जनता पार्टीच्या ध्येय धोरणांचा आपण समाजामध्ये सर्वदूर प्रचार व प्रसार करावा, अशा सूचना डॉक्टर विक्रम बळभीमराव भोसले यांनी दिल्या आहेत. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब महाडिक, भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदीप सर नागवडे, भाजप जिल्हा सरचिटणीस शुभांगीताई सप्रे, कोळगावचे माजी सभापती व लोकनियुक्त सरपंच भैयासाहेब लगड, माजी उपसरपंच नितीन अण्णा नलगे, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अखिल इनामदार, ग्रामपंचायत सदस्य जयराज लगड, प्रदीप आढाव, सपाटे मेजर, कल्याण आढाव, युवा नेते अमोलदादा लगड आणि दादासाहेब लगड हे उपस्थित होते. गणेश संभाजी लगड यांच्या नियुक्तीबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले असून त्यांच्या भावी कार्यासाठी मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. PG news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.